नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दक्षिणेकडचं केरळ हे राज्य हे साक्षर राज्य म्हणून ओळखलं जातं. सर्वाधिक सुशिक्षित अशी जनता त्या ठिकाणी आहे, सर्वाधिक साक्षर लोक त्या ठिकाणी आढळतात इतर राज्यांच्या तुलनेत असं म्हटलं जातं. पण एकीकडे इतकं साक्षर राज्य, इतके सुशिक्षित लोक त्या ठिकाणी असताना आणि बाकी नैसर्गिक वैभवसुद्धा प्राप्त झालेलं असं हे राज्य असलं तरी आर्थिकदृष्ट्या मात्र याचा डोलारा हा आता कोसळताना दिसून येतोय. याचं कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये सध्या केरळ राज्य आणि केंद्र सरकार यांच्यातला एक वाद सुरू आहे, ज्याच्यामध्ये केरळ राज्याकडून सातत्याने केंद्राकडून काही पैशांची मागणी केली जाते, कर्ज मागितलं जाते, पण केंद्र सरकारकडून त्याच्यावर काही बंधनं घातली गेली आहेत की आम्ही अमुक ठराविकच निधी जो आहे तो तुम्हाला देऊ, कारण त्याच्यावरचा जो काही खर्च तुम्ही करताय तो खर्च जो आहे तो प्रमाणाबाहेर आहे, तो मर्यादेबाहेर झालेला आहे आणि त्यामुळे वारंवार तुम्हाला एवढी रक्कम देणं शक्य नाही आहे. कारण शेवटी केंद्र सरकारसुद्धा संपूर्ण विविध राज्यांचा हा सगळा कारभार पाहत असताना त्यांना जी काही रक्कम देतो त्यासुद्धा काही विचार करूनच त्या रकमा दिल्या जातात. त्यामुळे केरळ सरकारला सातत्याने एवढे पैसे देणं आणि त्याचं नीट नियोजन त्यांनी न करणं हे कुठेतरी पटणारं नसतं आणि म्हणून हा सगळा वाद न्यायालयामध्ये सुरू आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने याच संदर्भात केरळ राज्याला फटकारलेलं आहे. सध्या केरळमध्ये कम्युनिस्ट पक्षाचं सरकार आहे गेल्या अनेक वर्षांपासून आणि कम्युनिस्ट पक्षाचं सरकार, कम्युनिस्ट विचारसरणी म्हणजे साधी राहणी उच्च विचारसरणी असा दावा केला जातो, पण प्रत्यक्षामध्ये त्यांचा खर्च प्रमाणाबाहेर किंवा हाताबाहेर गेल्यामुळे आज ही परिस्थिती ओढवलेली आणि सर्वोच्च न्यायालयाने तसेच ता-, ताशेरे जे आहेत ते त्यांच्यावर ओढलेले आहेत की आज तुम्ही केंद्राकडे पैसा मागताय की आमच्या पगारासाठी, आमच्या कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी, पेन्शनसाठी आम्हाला पैसे हवेत, पण तुमचं जे काय आर्थिक नियोजन आहे ते का ढिसाळ आहे, त्याला कोणतंही व्यवस्थापन का नाही आहे नीट, की जेणेकरून तुम्ही हे राज्य नीट चालवू शकाल, कारभार नीट करू शकाल. हा सवाल न्यायालयाने उपस्थित केलेला आहे आणि हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि देशातली अशी अनेक राज्य जी आहेत ती आज अशा आर्थिक सगळ्या घोटाळ्यांमुळे म्हणा किंवा आर्थिक जो ढिसाळपणा आहे त्याच्यामुळे अडचणीत सापडलेले दिसून येतात.
आज जे पंजाबमध्ये आम आदमी पार्टी सरकार आहे त्यांची सुद्धा हीच अवस्था झालेली आहे. आणि कुठेतरी अवस्था येण्यामागचं एक कारण असतं, ते म्हणजे सातत्याने मतदारांना आकर्षित करण्यासाठी, त्यांचं लांगुल चालन करण्यासाठी ज्या काही मोफत गोष्टी सातत्याने दिल्या जातात, फुकटचं सगळं दिलं जातं, घर बसल्या कमवा, घर बसल्या तुम्हाला अमुक पैसे मिळतील, स्त्रियांना बसचा प्रवास मोफत असेल किंवा महिलांना त्यांच्या दर महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये काही पैसे टाकले जातील. आता आम आदमी पक्षाने सुद्धा दिल्लीमध्येही अशा पद्धतीची योजना आखलेली आहे. पंजाब सरकारसुद्धा मोठ्या प्रमाणावर कर्जाच्या बोजाखाली आहे आणि त्या स संदर्भात सुद्धा त्यांचंही केंद्राकडे सातत्याने मागणी सुरू असते. आता केरळसारखं राज्यसुद्धा जे निसर्ग संपत्तीने नटलेलं आहे, साक्षर राज्य म्हटलं जातं, अशा राज्याची अवस्था सुद्धा आज अशी झालेली आहे. आणि त्याच्या मागचं कारण मग हेच या सरकारमधले कम्युनिस्ट पक्षा सरकार आहे. रोज केंद्र सरकारवर विविध प्रकारचे ते आरोप करत असतात नरेंद्र मोदी सरकारवर, पण स्वतःचं व्यवस्थापन मात्र नीट करू शकत नाहीत. आणि ही केवळ काही आकडेवारीवरनं आलेली माहिती नव्हे, तर स्वतः सर्वोच्च न्यायालयाने दखल घेतली आणि त्यांना फटकारलेलं आहे की तुमचं आर्थिक नियोजन, आर्थिक व्यवस्थापन हे ढिसाळ आहे आणि मग तुम्ही केंद्र सरकारकडे पदर पसरता, मागणं करता की आम्हाला अमुक रक्कमच द्या. तरी केंद्र सरकारने त्याला पाच हजार कोटी देणे तयारी दाखवली, पण न्यायालयामध्ये त्यांनी पाच हजार कोटी पुरणार नाहीत, आम्हाला दहा हजार कोटी तरी पाहिजेत अशी मागणी केली होती. आणि आता त्यांनी केंद्र सरकारने मग त्यांना तेरा हजार कोटीपर्यंत देण्याची तयारी दाखवली. पण हे सगळं देत असताना काही नियमसुद्धा त्यांनी घालून दिले, काही शर्ती घातलेल्या आहेत की तुम्हाला त्याचे सगळं ऑडिट जे आहे त्या व्यवस्थित द्यावं लागेल, तुम्ही हा खर्च कशासाठी करताय, किती प्रमाणात करताय, कशा कशावर हा नेमका खर्च होतोय हे तुम्हाला द्यावं लागेल आणि वेळच्या वेळी द्यावं लागेल, तरच तुम्हाला हे पैसे अदा केले जातील. मग हे योग्य नाही आहे का? एका राज्यावर अशी आज अवस्था येते जे साक्षर राज्य मान मानलं जातं आणि जिथे कम्युनिस्ट पक्षा सरकार आहे जे सातत्याने हा दावा करतात की आमची राहणी साधी आहे, आमची उच्च विचारसरणी आहे, त्यांच्यावर ही अवस्था आलेली. एके ठिकाणी बातमी आली होती की हे जे pinarayi vijayan यांचं सरकार आहे त्याच्यामध्ये जे काही कर्मचारी घेतलेले आहेत, प्रत्येक मंत्र्यासोबत जो एक स्टाफ दिलेला असतो त्याची संख्या प्रचंड आहे. म्हणजे केंद्रीय मंत्री असेल तर त्याच्यासोबत एक पंधरा लोकांचा स्टाफ असतो, तर इकडे मात्र केरळमधल्या मंत्र्यासोबत वीसपेक्षा अधिक लोक स्टाफमध्ये असतात, पंचवीस लोक असतात, काही ठिकाणी अठ्ठावीस आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांकडे तेहतीस लोकांचा स्टाफ आहे.
अशा पद्धतीने जर हे हा कर्मचारी वर्ग ठेवण्यात आला तर त्यांच्या पगारावर हा प्रचंड खर्च करण्यात येतो. आणि विशेष म्हणजे तिकडे या बातमीमध्ये असंही नमूद केलेलं आहे की हे सगळे जे कर्मचारी आहेत ते तात्पुरत्या स्वरूपात घेतले जातात, अडीच वर्षासाठी ते का काम करतात, अडीच वर्षांत ते निवृत्त होतात आणि निवृत्त झाले की त्यांना पेन्शन लागू केली जाते एक साडेतीन हजार रुपये. आणि अशा पद्धतीने एक एक हजार तीनशे किंवा दीड हजार इतके कर्मचारी आहेत केरळमध्ये जे अशा पद्धतीचं पेन्शन पेन्शनचे लाभार्थी आहेत ते की पेन्शनचा लाभ त्यांना होतोय आणि त्यापोटी जवळपास आठ कोटी रुपये खर्च होतात. आता ही कोणत्या प्रकारची योजना आहे? मग असं प्रत्येक मंत्र्यासोबत जर वीस पंचवीस स्टाफ मेंबर असतील आणि ते अडीच वर्षांनी निवृत्त झाल्यावर त्यांना पेन्शन लागू केली जात असेल तर काय अवस्था होणार? मुस्लिमांचं लांगुलचालन करण्यासाठी मग त्या ठिकाणी शिष्यवृत्ती जाहीर करणं त्यांच्यासाठी अल्पसंख्याकांच्या नावाखाली मतांच्या राजकारणासाठी केवळ, किंवा मदरशांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी काहीतरी पेन्शनची योजना चालू करणं आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर खर्च करणं, स्वतःच्या गाड्यांसाठी खर्च करणं. विजयन यांचं जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी एक पंचवीस लाखांची लिफ्ट बांधल्या बांधण्यात आली अशा पद्धतीचा बातमीमध्ये उल्लेख आहे. त्यांनी स्वतःसाठी सुद्धा जवळपास अडीच कोटीची गाडी खरेदी केली असाही उल्लेख आहे. म्हणजे हे जे खर्च आहेत हे काय प्राधान्यक्रम असलेले खर्च नाही आहेत, हे खर्च कमी करता येऊ शकतात पण ते केले जात नाहीत. आणि इतर वेळेला मात्र सरकारवर आरोप करायचे, केंद्र सरकारवर आरोप करायचे, नरेंद्र मोदींचा कारभार कसा आहे ते म्हणायचं, पण तुमच्या स्वतःचा कारभार काय आहे? एका राज्याचा कारभार करताना तुमची आज आर्थिक जी स्थिती आहे, जी आर्थिक चणचण जा जाणवते तुम्हाला, त्याचं काय करणार? किती वेळा केंद्राकडून पैसे मागणार? आणि त्याच केंद्राकडून मागायचे ज्या केंद्रावर त्यांच्या कारभाराबद्दल टीका करायची. मग नरेंद्र मोदी मध्यंतरी भाषणांमध्ये सांगत होते की हे जे रेवडी कल्चर आहे की मोफत सगळं द्यायचं, आम्ही वीज मोफत देऊ, आम्ही वीज बिल माफ करून टाकू, कर्ज माफ सगळं करून टाकू, सगळं काय फुकट देऊ. आणि देणार कुठून ते? ते केंद्राच्या आलेल्या पैशातून. आणि मग केंद्राने काही नियम घातले किंवा ते पैसे तेवढे दिले नाहीत तेवढ्या प्रमाणात की मग आरडाओरडा करायचे, केंद्र कसा अन्याय करतंय, केंद्राने सगळे पैसे आमचे लपवून ठेवले, आम आमच्यावर जाणीवपूर्वक दबाव आणला जातोय. पण तुम्ही ते पैसे कशासाठी खर्च करता आहात? तुमच्या या सगळ्या फुकटच्या योजना ज्या आहेत त्यांच्यावर जर खर्च करत असाल आणि त्यातून मग तुम्हाला उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असा जर कारभार होणार असेल तर हे राज्य सरकारचं आर्थिक नियोजन जे आहे ते बुडणारच आहे.
आणि म्हणून ही अवस्था या राज्यांवर आलेली आहे. आणि केवळ याच राज्यांवर आहे की अनेक राज्यांवर येऊ शकते ही अवस्था. प्रत्येकानेच याबाबत काळजी घेतली पाहिजे. प्रत्येकानेच अशा फुकटच्या योजना, मोफत योजना ज्या आहेत त्या जाहीर करताना आपण काळजी घेतली पाहिजे की याचा नेमका आपल्या उत्पन्नावर, त्या एकूण एकूणच बजेटवर किती प्रा त्याचा परिणाम होणार आहे, काय होऊ शकतं त्यानंतर. आज केंद्र सरकार मदत करते ही गोष्ट वेगळी आहे, पण केरळ सरकारला ही जी ताशेरे जे ओढलेले आहेत सर्वोच्च न्यायालयाने, त्यातून हे स्पष्ट झालं की यांचा खरा चेहरा हाच आहे की विनाकारण खर्च करायचा, आर्थिक नियोजनाचा बोजवारा उडवायचा आणि मग सगळं त्याचं खापर जे आहे ते केंद्र सरकारवर फोडायला जायचं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.